वसमत तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत असलेले कुरुंदा या ठिकाणी बस स्टँड नसल्यामुळे प्रवाशांना मोठा त्रास सहन करावा लागत असून उन्हातान्हात पावसामध्ये उभे राहून बसची वाट पाहावी लागते. या त्रासाला कुठेतरी न्याय मिळावा यासाठी कुरुंदा येथील नागरिक पर्वता दळवी हे आमरण उपोषणास बसले आहेत.
उन्हातान्हामध्ये पावसामध्ये उभे राहून बसची वाट पाहावी लागत आहे. या त्रासाला कुठेतरी न्याय मिळावा यासाठीच कुरुंदा येथील नागरिक पर्वता हिरामण दळवी हे आमरण उपोषणाला बसले आहेत. जोपर्यंत प्रवासी निवाऱ्याला जागा मिळत नाही तोपर्यंत आमरण उपोषण सोडणार नाही असा इशारा त्यांनी दिला आहे. मागील वर्षी सुद्धा असंच उपोषण त्यांनी केलं होतं. त्यांना लेखी आश्वासन देऊन मागच्या वर्षी उपोषण सोडण्यास भाग पाडलं होतं. एक वर्ष लोटूनही प्रवासी निवाऱ्याला जागा दिली गेलेली नाही यासाठी ते उपोषणाला बसले आहेत. शासनानं यावर लवकरात लवकर तोडगा काढून हा प्रश्न सोडवावा असं ते बोलताना म्हणाले.
बसस्टँड चौथा दिवस आहे उपोषणाचा आणि बसस्टँडासाठी जागा मिळण्याकरिता उपोषण करण्याचं निश्चित केलेलं आहे. बसस्टँडला जागा नसल्यामुळे मी सा सहा तारखेला ते सहा जुलैला गेल्या वर्षी उपोषण केलेलं होतं. त्या उपोषणामध्ये मला सरपंच साहेबांनी जागा देऊ असं पत्र केले लिखी दिलेलं आहे. त्या लिखी पत्रावर उपोषण माघार घेतलं होतं. नंतर त्या प जागा न मिळाल्यामुळं सरपंच साहेबाचा भेटा बरेच बाऱ्या भेट घेतली, त्याच्यात टाळाटाळ झाल्या योगानं मला हे डबल उपोषण करण्याची वेळ आली. ते आता मी निश्चित केलं की या सहा सहा जुलैला दुसऱ्या वर्षी सहा जुलैलाच उपोषण आज चार दिवस झाले आणि मी जोपर्यंत मला जागा मिळत नाही तोपर्यंत मी उपोषण मागं घेणार नाही. या लेकराची परिस्थिती बघा तुम्ही तिकडं जाऊन, लेकरं कुठं आणि बाया माणसं हे कोणाच्या कुठं बसलेले आहेत. आता ऊन चालू आहे, तिकडं जाऊन तुम्ही परिस्थिती बघून घ्या. कारण ही परिस्थिती या लखपती लोकायला, नेत्या लोकायला काही दिसेना झाली. त्याच्यामध्ये या गुत्तेदार जे आहे त्यांनी ते निवारे सुद्धा टाकलेले नाही तिथं कुरुंद्यामध्ये. या कुरुंद्यातल्या का नेत्याने त्याला काय मॅनेज केलं का ते मॅनेज झाले हे मला माहीत नाही. मग आता कशामुळे टाकले नाही आणि हे कशामुळे जागा देत नाही? उद्देश एकच आहे की जागा द्यायची नाही, निवारे होऊ द्यायचे नाही आणि गरिबाचे लेकरं उन्हामध्ये तपलेच पाहिजे, त्याच्या बाया रस्त्यावर उभ्या राहिल्याच पाहिजे आणि मतदान फक्त द्यायचं आम्हाला दारूचवर मिळालं पाहिजे, हे यायचे वर मिळते. त्यामुळे यायला या गरिबाच्या लेकराची आणि गरिबाच्या बायाची काही कदर नाही. अहो यायनं बघाव कसं उन्हामध्ये उभा राहून बघाव त्यानं एक घंटा, आता ऊन चालू आहे, तुम्ही बघा सर जाऊन उन्हामध्ये ते लेकरं कसे तपलेले आहेत ते. एवढं मला जागा मिळाल्याशिवाय मी उपोषण मागे घेणार.
मागील वर्षी तुम्हाला लेखी आश्वासन देऊन उपोषण सोडायला लावलं होतं, तर काय आश्वासन दिलं होतं तुम्हाला?
हो सर.
आमच्या कुरुंद्याचं असं झालंय नाव मोठं लक्षण खोटं. कुरुंदा हे गाव Hingoli जिल्ह्यातील सर्वात जास्त लोकसंख्येचं गाव आहे. जवळपास या गावाला या पंचक्रोशीतले वीस ते पंचवीस खेडे जोडले गेलेले आहेत. इथे दररोज शेतकरी, महिला, विद्यार्थी, इथे शाळा, महाविद्यालय, दवाखाने, सराफा बाजार, कपडा मार्केट हे सर्व आहे आणि इथे दररोज हजारोच्या संख्येने नागरिक ये जा करतात. पण आमच्या कुरुंद्याची अशी अवस्था आहे, दयनीय अवस्था आहे, इथं विद्यार्थ्यांना बसायला सुद्धा जागा नाही. पाण्या पावसाचं, ऊन वाऱ्याचं विद्यार्थी पानटपरीचा किंवा हॉटेलचा आसरा घेतात. आलेल्या महिलांना, वृद्ध महिलांना इथं पुलाच्या कठड्यावर तासन तास बसून एस टी एस टीची वाट पाहावी लागते. ही अत्यंत दुर्दैवी अवस्था आहे. आज पर्वतराव हिरामणराव दळवी हे वयाच्या सहासष्टाव्या वर्षी भर पावसामध्ये हे यांचं दुसरं उपोषण आहे. तर प्रशासनानं याची कुठल्याही प्रकारची दखल घेत नाही ना ग्रामपंचायत दखल घेते. फक्त कागदी खेळ चालू आहे आणि या गावाला वाऱ्यावर सोड आहे.
प्रतिनिधी नंदू परदेशी, वसमत, जिल्हा Hingoli, N T V news Marathi.